आसवांचा आज मोह आहे, डोळ्यातून कोसळणाऱ्या आसवांचा आज मोह आहे. बाबासाहेब तुमच्यामुळेच मी स्वाभिमानाने उभी आहे. बाबासाहेब तुमच्यामुळेच मी इथे स्वाभिमानाने उभी आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व तसेच माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची आपण जयंती साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सपकाळ आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. ते लहानपणापासूनच हुशार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या शालेय शिक्षणात शिक्षण घेऊन खूप त्रास सहन केला, कारण ते शाळेतील एकमेव दलित विद्यार्थी होते. त्यांना सर्वांपासून दूर बसवले जायचे, परंतु तरीही ते खचले नाही. त्यांनी जातीय भेदभाव दूर करण्याचे ठरविले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळातील सर्वात शिक्षित लोकांपैकी एक होते. त्यांनी आपले उच्च शिक्षण बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन पूर्ण केले. ते परदेशातून डॉक्टरेट पदवी घेणारे पहिले भारतीय होते. ते शिक्षण हे समाज प्रबोधनाचे उत्तम उत्तम माध्यम आहे हे ओळखून त्यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. आणि त्यांनी असे पण म्हटले आहे की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी ते घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, असे भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान, लिहिले भारताचे संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते. त्यांनी संविधान निर्मितीसाठी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. त्यांनी दीनदलितांसाठी समाजाचे न्याय व हक्कासाठी, दीनदलितांच्या समाजासाठी व न्याय हक्कासाठी अनेक आंदोलने व सत्याग्रहे केले. त्यांनी नाशिकमधील काळाराम मंदिर येथे दीनदलितांसाठी खुले केले. महाड येथे 14 तळांचा सत्याग्रह केला. त्यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत, समता इत्यादी वृत्तपत्रे सुरू केली. असे अष्टपैलू महान समाजसुधारक, युगप्रवर्तक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 6 डिसेंबर 1956 रोजी काळाच्या पडद्याआड गेले. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही, बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. धन्यवाद.